वा, मस्त रिमझिम पाऊस पडत आहे. आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे, बैंगन का भरता. हे वांगं आपण आता गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे याच्या साली काढून घेऊया. वरती जे करपलेला भाग आहे सालीचा तो आपण काढून घ्यायचा आहे. या अशा पद्धतीने आपण सर्व साली काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व साली काढून घ्यायच्या आहेत. वांगं भाजून हे केलेलं टिफिनसाठी सुद्धा खूप चांगलं आहे, पटकन बनतं आणि खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी कमी साहित्यात आणि पटकन बनणारी भाजी आहे आणि लहान मुलांनाही खूप आवडेल, खाऊन बघा. आता आपलं हे वांगं सर्व साली काढून झालेलं आहे. आता आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला सर्व वांगं स्मॅश करून घ्यायचं आहे. आधी आत चेक करायचं, किडा वगैरे आहे का, वांगं व्यवस्थित आहे. आता आपल्याला ते पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण वांगं व्यवस्थित स्मॅश करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर चाकूच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता.
खायला खूप टेस्टी लागतं आणि पटकन बनतं. आता आपलं हे वांगं स्मॅश करून झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी आता आपण कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता वापरणार आहोत. वांगं आपलं स्मॅश करून झालेलं आहे. फोडणीसाठी एक कांदा मी घेतलेला आहे, एक टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर टोमॅटो नाही घातला तरी चालेल. आता मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट बनवून घेणार आहे. टोमॅटो, कांदा बारीक चिरून घेणार आहे. कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे बारीक. अशा पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. जास्त बारीकही नाही करायचा. टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया.
लसूण आणि मिरची आपण पेस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. आता आपण वांग्याचं भरीत बनवूया. कढई तापून घेऊया. कढई चांगली तापली की आपण त्यात 2 चमचे तेल घालूया. आधी आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण कांदा घालूया. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण मिरचीची आणि लसूणची पेस्ट बनवून घेतलेली ती यात घालायची आहे. कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण यात चिरलेला टोमॅटो घालूया. परतून घ्यायचा आहे. आता आपण यात थोडीशी हळद घालूया.
1 चमचा धना पावडर ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. परतून घ्यायचं व्यवस्थित. अगदी कमी साहित्यात ही भाजी बनते, खूप टेस्टी बनते. आपण यात चवीपुरतं मीठ घालूया. आणि आता आपण हे वांग जे स्मॅश करून घेतलेलं ते यात घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकजीव झाले पाहिजेत. पटकन बनते ही भाजी आणि खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी कमी साहित्यात बनते. तुम्हाला जर छान छान भाज्या अगदी कमी साहित्यात कमी मसाले वापरून बनवायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमी मसाले आणि कमी साहित्य वापरून भाज्या केल्याने भाजीची मूळ चव आपल्याला मिळते आणि भाजीची टेस्टही चांगली येते. खूप सुंदर कलर आलेला आहे. आता आपण वरून ही चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरने आणखी जास्त छान टेस्ट येणार आहे. आणि आता परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कमी साहित्य वापरून, कमी मसाले वापरून छान छान भाज्या, रेसिपीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. कमी साहित्य आणि कमी मसाले वापरून छान छान भाज्या बनवायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Vaishali kitchen and Vlogs. Thank you. आणि आता आपलं हे वांग्याचं भरीत, बैंगन का भरता खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.
गरम गरम वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.